नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. तुम्ही म्हणाल आले वटवट करायला आणि पकवायला. मंडळी, तुम्हाला रेसिपी दाखवणं हे एक निमित्त आहे. खरं खरी गोष्ट ही आहे की तुमच्या बरोबर माझ्या आयुष्यातले जे चांगला काळ, चांगल्या गोष्टी ज्या मी व्यतीत केलेल्या आहेत त्यांचं स्मरणरंजन करणं आणि तुमच्याबरोबर त्या शेअर करणं. मंडळी, आत्ता गेल्या महिन्यात मी पुण्याला गेलो होतो. माझ्या चिपळूणच्या मामेभावाच्या मुलाचं लग्न होतं. तिथे माझा मामा भेटला, मधु फडके. चिपळूण हे माझं दुसरं आजोळ, म्हणजे माझं खरं जे आजोळ आहे ते पालगड, तुम्हाला माहिती आहे. चिपळूण हे माझं दुसरं आजोळ, म्हणजे चिपळूणला चिंच नाक्यावरती एस व्ही प्रेस म्हणजे फडके, गजानन फडके, मधु फडके हे माझ्या आईचे सख्खे आतेभाऊ. आणि आमचं सख्यांशी जेवढं सख्य होतं त्याहूनही जास्त सख्य या फडक्यांशी होतं. तसं बघायला गेलं तर आमचं खऱ्यांचं मूळ गाव गुहागर. आमच्या आजोबांनी तिथली सगळी संपत्ती विकली, म्हणजे काय स्थावर जंगम होती ती, आणि चिपळूणात जमीन घेऊन पागेवरती घर बांधलं. आमचं काय तिथे नाही, आम्ही तिथे जातही नाही. याचं कारण असं आहे की मामा आमच्या चुलत्यांनी ती सगळी जे घर बीर होतं ते सगळं बिल्डरला देऊन टाकलं, त्यामुळे आता आमचं तिथे काही नाही. आम्ही चिपळूणात गेलो की फडक्यांकडे जातो आणि पूर्वी फडक्यांकडेच जायचो. त्यातले गजानन फडके म्हणजे तथा दादा फडके हे अत्यंत ऋषितुल्य असं व्यक्तिमत्व, सगळ्यात आहेत पण कशातच नाहीत असे असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. तर त्यांची दोन मुलं मंजिरी आणि उमेश हे माझे खेळगडी. तर त्या काळी म्हणजे आजपासून साधारण पस्तीस वर्षांपूर्वी, म्हणजे आमच्या तरुणपणी, चिपळूणात चिंचनाक्यावरती दोन हॉटेल होती. दोघांचं नाव एकच, मनीषा. मनीषा लंच होम ते मोहन चितळे चालवायचे आणि दुसरं हॉटेल मनीषा हे भाऊ देवधरांचं होतं. हे हॉटेल मनीषा कुर्मापुरीसाठी प्रसिद्ध होतं. खूप गर्दी असायची कुर्मापुरीसाठी तिथे. आणि तिथे वैशिष्ट्यपूर्ण अशी एक डिश मिळायची त्या काळी, ती म्हणजे दूध भाजी. ही दूध भाजी आणि पुरी खायला त्यावेळेला खूप गर्दी असायची. अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आणि चवदार. कोकणात त्या काळी, म्हणजे आजही मिळत असेल की नाही मला शंका आहे, पण कोकणात त्या काळी कुठेही मिळत नसलेली अशी ही डिश चिपळूणात मिळायची आणि ती भाजीपुरी खायला आम्ही पण जीव टाकायचो. <clears throat> तेव्हा मंडळी, आज त्या भाऊ देवधर यांची दूध भाजी आपण करून बघणार आहोत. तेव्हा चला आपण आता स्वयंपाकघरात जाऊया.
दूधभाजी करण्याकरता आपल्याला लागणार आहे दूध. हे दूध लागणार आहे, त्याच्या बरोबरीने मी या भाज्या घेतल्यात. आता भाऊ देवधरांकडे अशा भाज्या नसायच्या, याचं कारण असं की त्यावेळेला जे काही मिळायचं ते भाज्या ते वापरायचे. जास्त करून बटाटा त्याच्यामध्ये जास्त असायचा. मी यामध्ये बटाटा वापरलेला नाहीये. ही आहे फरसबी, ही साधारण अर्धा ते एक सेंटीमीटरची चिरलेली आहे. हे आहेत मटार. हे दोन कांदे मध्यम आकाराचे चिरून घेतलेले आहेत बारीक. ही फ्लॉवरचे फ्लोरेट्स आहेत, म्हणजे फुलं आहेत. हे गाजर मी असं या डायस्ड केलेलं आहे, म्हणजे चौकोनी काप केलेले आहेत. त्याच्यानंतर हे आहे नारळाचं दूध. हे आज मी नारळाचं दूध काढलेलं नाहीये, ते मी बाजारातनं वापरतोय. आणि या भाजीला फक्त चार मिरच्यांचा ठेचा आणि आलं लसणाची पेस्ट, चवीला मीठ आणि बॅलन्स करण्यासाठी साखर, फोडणीसाठी तेल. तेव्हा आपण आता जाऊया आपल्या गॅसकडे. तेल तापलेलं आहे, मिरचीचा खरडा आणि आलं लसणाची पेस्ट आपण घातलेली आहे आणि ती तिचा कच्चेपणा आपल्याला मोडायचा आहे. आता ही जळू नये, हे बघा ही खाली लागते. गॅस करायचा आहे कमी आणि ही लागू नये म्हणून हे मिक्सर मधून काढलेल्या मिरचीचंच पाणी घातलेलं आहे आतमध्ये. हे बघा, आता हा कच्चेपणा मोडलाय, तेव्हा याच्यावरती आपण भाज्या घालणार आहोत. हे घातलंय गाजर, फ्लॉवर, मटार आणि हे बीन्स. आता हे घातलेलं आहे, तर हे आता आपण आधी वाफवून घ्यायचं आहे.
आणि त्याच्याबरोबरच हा कांदा देखील आपल्याला हा वाफवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, हा परतून घ्यायचा नाहीये, हा वाफवून घ्यायचा आहे. त्या भाज्या मी इथे घातलेत. हा एक पाण्याचा हपका मारतोय त्याच्यावरती आणि गॅस ठेवतोय मीडियम आणि झाकण ठेवून पाच मिनिटं एक दणकून वाफ काढतोय. तेव्हा मंडळी पाच मिनिटं झालेली आहेत आणि आता तुमच्या लक्षात येईल, हा बघा, हा कांदा हा ट्रान्सलुसंट झालेला आहे, म्हणजे पारदर्शी झालेला आहे. आणि या सगळ्या भाज्या आपल्या या शिजलेल्या आहेत. आता ह्या पूर्ण एकदम ज्याचा भुगा होईल अशा शिजवायच्या नाहीयेत, समजलं ना. तर ह्या आता भाज्या शिजलेत. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ, हे बघा, हे चवीपुरतं मीठ घालायचं आहे, एक चमचा साखर, थोडासा गरम मसाला, हा थोडासा म्हणजे अर्धा चमचा फक्त गरम मसाला घातलेला आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यावरती गॅस करायचा आहे बारीक आणि याच्यामध्ये आपल्याला हे नारळाचं दूध घालायचं आहे. हे मी बाजारातलं आणलेलं आहे, तुम्हाला आधीच सांगितलं होतं. हे नारळाचं दूध घालायचं आहे आणि त्याच्या बरोबरीने आपण हे जे तबेल्यातलं दूध आणलं होतं म्हशीचं, ते देखील त्याच्यामध्ये घालायचं आहे.
हे असं मिक्स करायचं, गॅस करायचा आहे बंद, वरून पसरायचे आपली प्रिय मैत्रीण आणि खायला तयार दूध भाजी. तेव्हा मंडळी, ही आहे ही भाऊ देवधर यांची दूध भाजी. अर्थात ते ही अशीच बनवत असतील असं काही नाही, अशीच म्हणजे हेच इन्ग्रेडियंट्स घेऊन. मी त्यांच्याकडे त्यावेळेला काही लपवून ठेवणं वगैरे असं नसायचं, त्यामुळे मी त्यांच्या खानसाम्याकडून ही कृती समजून घेतली होती. पण आता काय त्याच्या आता काय झालेलं आहे, त्यावेळेला ज्या भाज्या मिळायच्या त्या भाज्या ते वापरायचे, त्यात बटाट्याचं प्रमाण जास्त असायचं. मी मुद्दामच यामध्ये बटाटा वापरलेला नाहीये. तेव्हा आता आपण पुऱ्यांबरोबर ही दूध भाजी सर्व करूया. तेव्हा मंडळी, ही आहे आपली दूध भाजी आणि पुरी. आता एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे ही दूध भाजी जी आहे ती पुऱ्यांबरोबरच सर्व करायची आहे, किंवा गरमागरम पराठा किंवा एकदम गरमागरम पोळी जी तव्यावरनं डायरेक्ट पानात येऊन पडेल, किंवा फुलका जो डायरेक्ट तव्यावरनं पानात पडेल त्याच्याच बरोबर ही चांगली लागेल, पावाबरोबर ही चांगली लागणार नाही. तेव्हा ही दूध भाजी आता आपण आज आपले खाद्यरसिक म्हणजे सौ नीता त्यांना खायला देऊ आणि विचारू हे चव कशी झाली आहे ते. चला
तर आता ही मी जी दूध भाजी आहे ती आधी पहिली टेस्ट करते, कशी झाली आहे ती बघूया. चव वेगळीच आहे मंडळी. केरळला आम्ही फिरायला गेलो होतो तर तिकडे बघा अवियल असतं, म्हणजे सगळ्याच भाज्या मिक्स करून नारळाच्या दुधामध्ये ती भाजी केरळी केरळी भाजी केली जाते आणि त्याच्याबरोबर ती अप्पम दिलं जातं. तर ते पण <clears throat> ती चव आणि ही चव म्हटलं आता ह्याची चव बघूया कशी आहे, पण अगदी छान वेगळी चव आहे. मी आता पुरी बरोबर खाऊन बघते कशी लागते ती, कारण वर्णन केलेलं खूप गर्दी असायची तर म्हटलं आपणही पाहूया. मी पण पहिल्यांदाच खातीये, चव बघतीये. छान तिखट, मीठ, साखर आणि नारळाच्या दुधाचा गोडवा आणि म्हशीच्या दुधाचा जी चव, खूप छान कॉम्बिनेशन आहे, मस्त लागतंय.
तेव्हा मंडळी, ही दूध भाजी आणि पुरी तुम्हाला मी दाखवली. आता अशी परिस्थिती आहे की दोनही मनीषा राहिलेलं नाही.
मनीषा लंच होमही राहिलेलं नाही. मोहन चितळ्यांनी सगळं धंदा विकून टाकला आणि भाऊ देवधरांचा मनीषा आता केव्हाच काळाच्या उदरात गडप झालेला आहे. आता फक्त उरल्या त्या रम्य अशा आठवणी. तेव्हा ही दूध भाजी तुम्ही घरी करून पहा, मात्र पुरी किंवा पराठ्याबरोबरच खा, लक्षात ठेवा. आणि ही दूध भाजी तुम्हाला कशी वाटते, कशी झाली तुमची, ते मला कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीच सांगणं, <laughs> सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.